पालघर जिल्ह्यातील सोनाळे, खुबरोकपाडा, पोस्ट चारोटी, तालुका डहाणू येथील आदिवासी बांधवांना मृत्यूनंतरही अंत्यसंस्कारासाठी मरण यातना कायम आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत सोनाळे खुबरोकपाडा येथील आदिवासी बांधवांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमीजवळ संस्कारासाठी येणाऱ्या नागरिकांना थांबण्यासाठी व्यवस्था नाही. स्मशानभूमीकडे जाताना वेगाने वाहणाऱ्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय आणि त्याहीपेक्षा प्रेत जाळण्यासाठी अजूनही स्मशानभूमीची जागा आणि स्मशानभूमीला शेड नाहीये. अंत्यसंस्कार करण्यासाठी प्रेत खांद्यावर घेऊन कमरे एवढ्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. ग्रामीण भागात सोयीसुविधांचा अभाव, स्मशानभूमीची इमारत आणि स्मशानभूमीपर्यंतचा रस्ता तसंच पूल नसल्यानं नहर कालव्याच्या धोकादायक पाण्याच्या प्रवाहातून प्रेत घेऊन कुटुंबातील सदस्य आणि गावकरी घेऊन जात असताना हृदय हेलावून टाकणारं हे दृश्य पालघर जिल्ह्यात आजही गावपाड्यात दिसून येतं. अनेक ठिकाणी स्मशानभूमी अभावी पावसाळ्यात अंत्यसंस्कार करण्यासाठी रस्त्याची सोय नाहीये. स्मशानभूमी नाही म्हणून मृत्यूला आमंत्रण देण्यासारख्या घटना समोर येताना दिसत आहेत. तरी याची दखल प्रशासनानं घ्यावी, अन्यथा भारतीय अस्मिता पार्टी ग्रामस्थांना सोबत घेऊन तीव्र आंदोलनाच्या तयारीत आहे. गणेश कलिंगडासह बापू वाघ, Arvachin Maharashtra News, पालघर.